ताई, आमची एकच मागणी आहे. सुरुवातीपासून, पहिल्या दिवशीपासून गावात जेव्हा मी आपल्याशी चर्चा केली, वाल्मिक कराड काही एवढा मोठा नाहीये, त्याला संरक्षण फक्त या मंत्रिपदाचं भेटते.
हा. कशाचं? मंत्रीपदाचं.
जे धनंजय मुंडे साहेब जे मंत्री आहेत ना, त्याचं संरक्षण भेटतंय. हे सगळे सरेंडर झाले, एका गाडीमधून येते.
प्लीज, मला भयंकर राग येतो हे ऐकल्यावर.
पोलीस स्टेशनमध्ये पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर हातात सगळे दोरे गंडे होते.
सरेंडर कसले झाले? काय उपकार केले का आपल्यावर?
साहेब, आव्हाड साहेब, आपण सुद्धा लय ताकदीने मांडले सभागृहात माझ्यासोबत यांनी.
हो.
आणि त्यांना जोपर्यंत त्यांचा राजीनामा देत नाही ना, हे सगळं हे बघा, त्यांची फाईल बघा, ती काय काय त्यांनी जमा केले.
बोलूया ना प्लीज.
एकदा त्यांचा राजीनामा झाला ना, हे सगळेच फासावर चढतील बघा, तुम्हाला सांगतो ताई.
संदीप भैया, हो संदीप भैया, बाकीच्या आरोपीला ते त्यांचं तोंड झाकलं, हातकाड्या लावल्या आणि ह्यांना का सोडलं तसं?
एवढीच आमची मागणी आहे सगळ्यांची. त्याच्यामुळेच त्यांचा राजीनामा झाला पाहिजे, ही प्रमुख मागणी पाहिजे तरी आपली.
राजीनामा झाल्याशिवाय होणार नाही.
ह्याच्यात राजकारण हे ते काही नाही.
आणि प्रकाश दादा म्हणले ना, भाड्याने दिलेलं आहे मंत्रीपद त्यांना.
आणि लोकांची ताई दुसरी एक मागणी आहे की कुमावत.
सांगा. तर ह्याचा विचार झाला पाहिजे आणि ही गुंडागर्दी आहे ना, ही थांबली पाहिजे.